हे का रामाला मान्य होय? आणि ज्या दिवशी शिवसेना फोडली आणि धनुष्यबाण त्या चोरांच्या हातात गेलं रावणाच्या, तेव्हा रामानं धनुष्यबाण बाजूला ठेवलं आणि हातामध्ये मशाल घेतली. धनुष्यबाणाचं काम संपलं. यापुढे या देशामध्ये मला मशाल घेऊन या रामाला देश जागा करावा लागेल, पेटवा करावा लागेल आणि या मोदी शहा फडणवीस शिंदेची लंका जाळण्यासाठी मला ही मशाल घ्यावी. हे अशा प्रकारचं वातावरण आपल्या देशामध्ये निर्माण झालं. महाविकास आघाडी स्थापन झाली ते यासाठी. कोणाला स्वप्नात तरी वाटलं होतं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, कम्युनिस्ट पक्ष, हा आप, हे सगळे एकत्र येतील, एकत्र बसतील, गळ्यात गळे घालतील, पण देशासाठी, या राष्ट्रासाठी, संविधान वाचवण्यासाठी आपण सगळे, आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. आमच्यामध्ये कोणते मतभेद नाही. राष्ट्र, नेशन फर्स्ट, देश, शेतकरी, कष्टकरी याचं हित हे आमचं ध्येय आहे. अकोल्यातल्या जनतेला मी इतकं सांगेन, भाऊसाहेब वाकचौरे यांचं सुद्धा रामाप्रमाणे परत आगमन झालेलं आहे. त्यांना कळलंय शिवसेना हीच अयोध्या आहे, दुसरा पर्याय नाही. जे शिवसेनेतून गेले बरं का, त्यांचा कधीही विजय होत नाही. आता पहा इकडे काय होत आहे ते. एक दादा कोंडकेचा एक सिनेमा होता, एकटा जीव सदाशिव. तसा चार जून नंतर हा सदाशिव एकटाच फिरणार, एकटा जीव सदाशिव, कोणी त्याच्या बरोबर नसणार. हा एकटाच फिरणार, एकटा जीव सदाशिव हा सिनेमा तुम्हाला चार जून नंतर पाहायला. आपण सगळ्यांनी ही मशाल जी आहे ही मगाशी बाळासाहेबांनी सांगितली त्याप्रमाणे घराघरात आदिवासी पाड्यावर सगळ्यांवर पोहोचवणं गरजेचं आहे. हे लोक फसवत आहेत. काही ठिकाणी मी त्यांचं आव्हानं बघितली की धनुष्यबाण हे उद्धव ठाकरेंचंच आहे म्हणून त्यांना मत द्या, अशा क्लिप्स आता फिरायला लागल्या, इतके घाबरले. <coughs> आपण लोकांचा हा भ्रम दूर केला पाहिजे आणि या मशालीच्या मागे, महाविकास आघाडीच्या मागे अकोलेकरांनी ठामपणे एका मजबूतीने उभं राहून जी परंपरा या जिल्ह्याची, या भागाची आहे ती आपण कायम ठेवली पाहिजे. महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागा या महाविकास आघाडीच्या, त्या काँग्रेसच्या नाहीत, त्या राष्ट्रवादीच्या नाहीत, त्या शिवसेनेच्या नाहीत.
त्या आपच्या आहेत, त्या कम्युनिस्ट पक्षाच्या आहेत, ते शेतकरी कामगार पक्षाच्या आहेत, त्या शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आहेत. हा विचार फक्त महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशामध्ये आहे. मी राहुल गांधी बरोबर भारत जोडो यात्रामध्ये पठाणकोट पासून जम्मू पर्यंत चालत आलो. पस्तीस किलोमीटर मी चाललो, पठाणकोटला सुरू केलं त्यांच्यावर मी इथपर्यंत चालत आलो. मला पाहायचं होतं की एक तरुण नेता जो एक मोठी परंपरा, एक मोठी विरासत घेऊन आणि मोदीच्या भाषेमध्ये घराणेशाही घेऊन, त्या घराणेशाहीला परंपरा आहे, लक्षात घ्या. ज्याला घरच नाही त्याची काय घराणी असणार? आणि अख्खा देश आज राहुलजींच्या मागे उभा राहतो. राहुलजींचं नेतृत्व देशाने मान्य केलेलं आहे, आपण सगळ्यांनी मान्य केलेलं आहे. आणि म्हणून राहुलजी असतील, उद्धव ठाकरेजी असतील, बाळासाहेब थोरात असतील, नाना पटोले असतील, शरद पवार साहेब असतील, आपण एका विचाराने पुढे जातो. आणि या लढाईमध्ये अकोला मागे राहता कामा नये, हा शिर्डी लोकसभा मतदारसंघ मागे राहता कामा नये. मला खात्री आहे ही मशाल नुसती पेटणार नाही तर भडकेल आणि देशाला दिशा दाखवेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.